नेवासा तालुक्यामध्ये नाग आणि नागिनीची प्रणय क्रीडा कॅमेऱ्यात कैद झाली असून याबाबतचा व्हिडिओ व्हायरल होतोय. तर या व्हिडिओला निसर्गप्रेमींनी भरभरून दाद दिली आहे. नेवासा तालुक्यातील नाग नागिन यांचा व्हिडिओ चांगलाच चर्चेत आलाय. जवळपास आठ फूट लांबीचे हे नाग नागिन प्रणय क्रीडेत रममाण झालेलं दिसत आहेत. नाग नागिन एकमेकांना आलिंगन देतानाचा दृश्य कॅमेऱ्यात कैद झालाय. मुकिंदपूर येथील शिल्पकार कैलास इर्ले यांच्या जय बजरंग स्टोन कन्स्ट्रक्शन या कारखान्यासमोर सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास नागनागिनीची ही जोडी अचानकपणे समोर दिसल्याने सर्व कर्मचारी थोडा वेळ भयभीत झाले. मात्र बराच वेळ कोणालाही कसलाच त्रास न देता ही जोडी आपल्या प्रणय क्रीडेत रममाण झाली होती. अखेरीस काही वेळानंतर निसर्गामध्ये ते स्वतःहून निघून गेले. त्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र सोशल मीडियावर याबाबतचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर निसर्गप्रेमींनी याला भरभरून दाद दिली आहे. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.